वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालेगाव तालुक्यातील आगार येथील प्रतिष्ठित शेतकरी यांना दोन हजार पंचवीस येथे नाशिक येथे राज्यस्तरीय गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आगार येथील प्रतिष्ठित शेतकरी, समाजसेवक, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व छावा संघटनेचे मालेगाव तालुका अध्यक्ष माननीय श्री नंदराज सूर्यवंशी पाटील यांना दोन हजार पंचवीसचा उल्लेखनीय कामगिरी, शेतकरीसाठी पहिले एक्सपोर्ट खरेदी चालू करणारे, पहिले शेवगा पिकांची लागवड करून शेतकऱ्यांसाठी पहिले एक्सपोर्ट जागेवर खरेदी करणारे उत्कृष्ट व्यापारी, त्यांचे शेतकरी समाजसेवा पाहून जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनकडून चौथे अधिवेशनाप्रसंगी प्रभू श्री रामचंद्रच्या पवित्र भूमीत मानव अधिकाराचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर सर, खासदार ब्रिगेडर सुधीर सावंत, बाळासाहेब शिरसाट प्रदेश अध्यक्ष, महाकाल योगी महाराज मान्यवरांच्या हस्ते नाशिक येथे राज्यस्तरीय गौरव पुरस्काराने सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना अभिनंदन व शुभेच्छा. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी वामन शिंदे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.